लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे खरे कुटुंब पूर्ण खचलेलं असतं. अद्वैत त्या सगळ्यांना खूप मोटिवेट करत असतो आणि तो सांगत असतो, मिसेस खरे तुम्ही अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नका, खचू नका. ज्या कुणी हे सगळं केलंय ना त्यांना आपण शोधून काढायचं आणि त्यांना दाखवून द्यायचं की या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केलात तरी आम्ही खचलेलो नाही आहोत. त्यांना शिक्षा तर द्यायचीच, पण त्याआधी आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे असं म्हणत अद्वैत ही सिच्युएशन खूप छान पद्धतीने हँडल करत असतो. आत्तापर्यंत इमॅच्युअर सारखा भांडणारा, कलाला अद्वा तद्वा बोलणारा, छोट्या छोट्या गोष्टीवरून आरडाओरडा करणारा अद्वैत इतका मॅच्युअर आहे याच्यावरती आता कुणाचा विश्वास पण बसायला तयार नसतो. त्यावेळेला दिनकर हात जोडतो आणि आता इकडे अद्वैतच्या समोर उभा राहतो आणि जावई बापू, आज तुमच्यामुळे आम्हाला किती मोठा आधार आहे याची तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाहीये. या सगळ्यामध्ये आम्हाला तुमचा खूप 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 आधार वाटतो असं म्हणत तो सतत आता मात्र इकडे अद्वैतचे आभार मानत असतो. त्यावेळेला संगीता उठते आणि अद्वैतच्या समोर येते. त्याच वेळेला इकडे कला काहीतरी एक वाक्य बोलते. कला बोलायला लागते, अगं आई आपली अंबाबाईची अंबाबाईची हे आतमध्येच राहिली ना असं म्हटल्यावरती आता मात्र संगीता उठते आणि आता अंबाबाईचा फोटो आत राहिला असं म्हणायला लागते. हे सगळं अद्वैत ऐकतो. इकडे संगीता पाणी पित असते, सगळ्यांना पाणी दिलं जातं. अद्वैत ही गोष्ट ऐकतो की अंबाबाईचा फोटो आत राहिलाय आणि कलाला अंबाबाईचा फोटो हवा आहे. मग मात्र अद्वैत पुढचा मागचा कोणताही विचार न करता त्या आगीच्या लोळामध्ये पुन्हा एकदा उडी घेतो आणि आता पुन्हा कलासाठी तो फोटो आणण्यासाठी जातो. सगळेजण अद्वैतला थांबवत असतात, अद्वैतराव थांबा थांबा, कारण ह्या सगळ्यामध्ये अद्वैतच्या जीवाला धोका असतो हे सगळ्यांना समजलेलं असतं. पण अद्वैत कोणाचं काहीही ऐकायला तयार नसतो. तो कलाला तो फोटो हवाय या कारणासाठी आगीमध्ये अशी धाडकन उडी घेतो की सगळ्यांचेच डोळे दिपतात आणि आता सगळेच जण या गोष्टीकडे पाहायला लागतात. पण अद्वैत तोंडाला रुमाल बांधतो आणि आतमध्ये डायरेक्ट उडी मारतो. तो जगदंबेचा फोटो घेतो, पण फोटो घेतल्यावरती त्याचा श्वास पुन्हा कोंडतो आणि त्याला आता श्वास घेणं कठीण होतं, कारण हे दुसऱ्यांदा तो आतमध्ये आलेला असतो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये त्याला आता श्वास घ्यायला त्रास होतो, त्याला बाहेर पडता येत नाही. मग आता मनाचा ठिय्या करून कला आत्म आतमध्ये येते. कला आतमध्ये येते आणि अद्वैतला ब्लँकेटमध्ये लपेटते आणि त्याला बाहेर घेऊन येते. कला त्याला बाहेर घेऊन आल्या येत असते तोपर्यंत इकडे घरी सगळं वातावरण विचित्र असतं. सरोज म्हणत असते, बराच वेळ झाला अजून अद्वैत आला नाहीये, मुळातच या सगळ्यामध्ये गरज काय होती त्याला जायची तिकडे. यावरती आबा चिडतात आणि सरोज काय चाललंय तुझं, म्हणजे अगं कला तिच्या सासूरवाडीसाठी जर का इतकं काही करत असेल तर अद्वैतने त्याच्या सासूरवाडीसाठी हे केलं तर कुठे ग बिघडलं. यावरती मुळातच सरोज म्हणते, आबा मला ना हे आता काही ऐकायचंच नाहीये, कारण त्या कलाची लायकीच नाहीये की तिच्यासाठी अद्वैतने काही करावं म्हणून. आबा म्हणता, सरोज अगं किती तो मनामध्ये कटुपणा, ती कला किती चांगली मुलगी आहे हे तू जरी सांगत नसेल, तुझ्या मनाला विचार, तुझ्या मनाला विचार की ती या घरासाठी काय करते आणि या सगळ्यामध्ये ती जर इतकं करते आहे तर तू तिच्याविषयी राग का करतेस? आणि बरं तू काही करू नकोस, अद्वैत तिचा नवरा तो जर तिच्यासाठी काही करतोय तर तुला मध्ये बोलायची काहीही गरज नाहीये असं म्हणत आबा आता सरोजचं तोंड कायमचं बंद करतात. तोपर्यंत इकडे अद्वैतचा श्वास पूर्णपणे घुसमटलेला असतो, त्याला श्वास घ्यायला कठीण जात असतो आणि त्याला बाहेर पडणं ही अशक्यप्राय गोष्ट झालेली असते. त्याला बाहेर पडता येत नसतं, आतल्या आत तो घुसमटत असतो. तोपर्यंत कला येते आणि त्याला कशी बशी बाहेर घेऊन येते. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला आता अस्थमाचा अटॅक येतो. त्याला मुळातच अस्थमा असतो आणि त्याच्यातच दोनदा दोनदा अशा पद्धतीने आतमध्ये गेल्यामुळे त्याला श्वास कोंडतो, पाणी सुद्धा त्याला पिता येत नसतं. मग कला म्हणते, चांदेकर चांदेकर डोळे उघडे ठेव, चांदेकर डोळे उघडे ठेव आणि सोहमला कारमधून अस्थमाचा पंप आणायला सांगते. सोहम पंप आणतो आणि तो पंप इकडे आता कलाकडे देतो. कला तो पंप घेते पण त्या पंपमधलं औषध संपलेलं असतं. आता मात्र काहीच पर्याय नसतो, अद्वैतला ताबडतोब डॉक्टरांकडे न्यायला लागणार असतं. मग त्यानंतर आता इकडे कला सांगते, सोहम एक काम कर, अँब्युलन्स बोलव. सोहम अँब्युलन्सला कॉल करतो आणि अँब्युलन्सला बोलवायला लागतो. तोपर्यंत इकडे सगळेजण अद्वैतला बरं करण्यासाठी, त्याचा श्वास रेग्युलर होण्यासाठी, त्याला पाणी पाजण्याचा किंवा त्याला काही वारा घालून नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असतात. पण अद्वैतचा श्वास काही नॉर्मल होत नसतो, त्याला खूपच श्वास घ्यायला त्रास होत असतो. कला हादरते आणि हे सगळं आपल्यामुळे घडल्यामुळे तिला आता अजून वाईट वाटत असतं. त्यावरती दिनकर म्हणतो, कला कला काय करायचं? कला म्हणते, बाबा याला अस्थमाचा त्रास आहे. दिनकर म्हणतो, मग लवकरात लवकर आपण याला या सगळ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये यांना नेऊया का? आता अँब्युलन्सला फोन लावल्यावरती सोहम म्हणतो, ताबडतोब या लोकेशनवरती एक अँब्युलन्स पाठवा. आणि त्यावेळेला सोहमला तिकडून पलीकडून उत्तर मिळतं की ताबडतोब अँब्युलन्स नाही येऊ शकणार आहे, किमान चाळीस मिनिटं लागतील. सोहम म्हणतो, काय चाळीस मिनिटं? असं म्हटल्यावरती सोहम फोन कट करतो आणि वहिनी अगं चाळीस मिनिटं लागणार आहेत, इतक्या वेळाच्या आधी आपल्याला दादाला न्यायला पाहिजे, कारण चाळीस मिनिटं आपण दादाला इकडे नाही ठेवू शकत. यावरती कला सांगते, सोहम अद्वैतची कार आहे ती कार काढ. असं म्हटल्यावरती सोहम ज्या वेळेला कार पाहण्यासाठी जातो त्यावेळेला पाहतो तर काय, कारला ऑलरेडी त्याचा टायर पंक्चर झालेला असतो. टायर कारचा पंक्चर, इकडे अँब्युलन्स येत नाहीये, मग काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. त्यावरती कला सांगते, आता येणारी जाणारी पटकन रिक्षा तुम्ही थांबवा, आपण रिक्षेमध्ये याला हॉस्पिटलला नेऊया. असं म्हणत कला आता कोणताही पुढचा मागचा विचार न करता अद्वैतला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी जे काही करता येणं शक्य असतं ते करते. ती सोहमला सांगते, सोहम तू घरी सुद्धा कळव आणि तू बाईकवरती आता इकडे येऊन जा.
आता इकडे कला रिक्षेत बसते. रिक्षेत बसून कला आता त्याला सांगत असते, दादा लवकर चला, लवकरात लवकर याला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे असं म्हणत ती आता रिक्षा लवकर चालवायला सांगत असते. आणि अद्वैतला ती सांगत असते, चांदेकर तू बोल, तू माझ्यासोबत बोल, तू डोळे बंद करू नकोस, जेणेकरून अद्वैत बोलत राहिला तर या सगळ्यामध्ये त्याला त्याला काहीतरी या सगळ्यामध्ये बोलतं करता येईल किंवा तो झोपला तर त्याचा श्वास गुदमरायची जास्त शक्यता असते, म्हणून ती अद्वैतला बोलतं करत असते. यावरती अद्वैत कलाकडे बघतो आणि thank you खरे, thank you खरे असं आता बोलायला लागतो. कला म्हणते काय thank you का? यावरती इथे पण अद्वैतची विनोदबुद्धी काही थांबायला तयार नसते. अद्वैत सांगत असतो, कारण तू रिक्षा चालवत नाहीयेस, तू जर का रिक्षा चालवली असतीस तर हॉस्पिटल काही दिसलंच नसतं. यावरती कला म्हणते, इथे पण तुला विनोदबुद्धी सुचते का? असं म्हटल्यावरती तू बोलत राहा, भले ना आता घरी गेल्यावरती तू माझ्या हद्दीमध्ये काय हवं ते कर, माझ्या हद्दीत लोळ, मी तुझ्या हद्दीत येणार पण नाहीये, मी हवे तर खाली झोपेन, तू पूर्ण बेड घे, पण आत्ता माझ्याशी बोल, आत्ता बोल असं म्हणत ती आता अद्वैतला कळकळीची विनंती करत असते. अद्वैतला सारखं ओरडून सांगत असते की काहीही कर पण आत्ता तरी माझ्याशी तू बोल असं म्हणत ती अद्वैतला बोलतं करते, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत अद्वैतचं झोप लागणार नाही आणि त्याचा श्वास कंटिन्युअस चालू राहील. कलाच्या प्रयत्नांना यश येतं, कारण आता हॉस्पिटल येईपर्यंत अद्वैत आणि कला यांचं कन्व्हर्सेशन थोडं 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 चालू असतं आणि फायनली हॉस्पिटल येतं. हॉस्पिटल आल्यावरती कला आता ताबडतोब हॉस्पिटलच्या दिशेने येते, देवाचे आभार मानते आणि आता हॉस्पिटलमध्ये एंट्री होते. तोपर्यंत सोहम इकडे सगळ्यांना फोन करून कळवतो. सोहम इकडे फोन करतो, त्यावरती इकडे त्याला रजनी म्हणते, काय रे सोहम, कुठे आहात तुम्ही? आम्ही सगळे चिंतेमध्ये आहोत, अजून तुम्ही इकडे का नाही आलेला आहात? यावरती सोहम म्हणतो, आई मी फार काही सांगू शकत नाहीये, पण तिकडे या कलावहिनीच्या कलावहिनीच्या दुकानाला आग लागली होती, कुणीतरी मुद्दाम आग लावली होती आणि या सगळ्यामध्ये अद्वैत दादा आतमध्ये गेला, त्याला अस्थमाचा अटॅक आलाय, पंप जवळ नव्हता, संपला होता आणि त्यामुळे आम्ही त्याला संजीवनी हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय, तुम्ही ताबडतोब संजीवनी हॉस्पिटलमध्ये या असं म्हणत सोहम आता घरच्यांना कॉल करतो आणि आता काजल आणि सोहम हे सुद्धा गाडीवरती हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. इकडे हे ऐकल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि मुळातच आपल्याच मुळाच्या जीवाशी आपणच सुटलो होतो हे तिला कळत पण नाही. ही माणसं आपणच पाठवली, ही माणसं पाठवून आग आपणच लावली आणि आपणच लावलेल्या आगीमध्ये आपलाच मुलगा जळाला. हे मूर्ख आता तिला काही कळतच नसतं, ती कलावती सगळा राग काढत असते. त्यावरती फोन ठेवल्यावरती रजनी घाबरी गुबरी होते. आबा म्हणतात, काय झालं रजनी, आधी सांगशील का, कोणाचा फोन होता, काय बोललोय? यावरती रजनी सांगते, सोहमचा कॉल आला होता. सोहमने जे सांगितलंय ते सगळं रजनी सांगते की तिकडे कलाच्या ह्याला आग लागली आणि त्यामुळे अद्वैत तिला वाचवायला गेला आणि त्यानंतर अद्वैतला अस्थमाचा अटॅक आला.
आता इकडे सरोज चिडते, मी सांगत होते काय तिकडे जाण्याची गरज नाहीये. ज्या वेळेला अद्वैत जायला निघाला त्याच वेळेला मला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये काहीतरी धोका आहे, काय गरज होती जायची. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात आत्ता हे बोलण्याची वेळ नाहीये, ताबडतोब आपण हॉस्पिटलमध्ये निघायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे सरोज कुणाचं काही न ऐकता सगळ्यांच्या आधी धाड धाड करत हॉस्पिटलमध्ये जायला निघते. आबा इकडे खूप अस्वस्थ होतात. रजनी सांगते आबा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असं म्हणत रजनी आबांना सावरत असते. इकडे रोहिणी, नैना आणि राहुल हे तिघ जण तमाशा बघावा तसा बघत असतात. ना कुणी तिकडे जायला तयार असतं ना कुणी या सगळ्यामध्ये आता काही हे करायला तयार असतं. त्यामुळे सगळे निवांतपणे बसलेले आहेत. धावत पळत सरोज मात्र आता तिकडे निघून गेलेली आहे. सरोज निघून जाते तोपर्यंत इकडे आता अद्वैतला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात येतं. अद्वैत हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावरती कला आता खूप अस्वस्थ होते आणि ती डॉक्टरांना सांगायला लागते, डॉक्टर लवकरात लवकर या सगळ्यामध्ये याला तुम्ही याला लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करा. डॉक्टर म्हणतात तुम्ही काही काळजी करू नका, यांची ट्रीटमेंट लवकरात लवकर चालू होईल असं म्हणत डॉक्टर आता ती ट्रीटमेंट करण्यासाठी सुरुवात करतात. कला सांगते ऑलरेडी याला ना अस्थमाचा अटॅक येतो, म्हणजे अस्थमाचा त्रास आहे आणि हा अस्थमाचा त्रास खूप आधीपासून आहे आणि त्यातच आता इकडे आग लागली होती, त्याने आगीमध्ये उडी घेतली होती. आगीमध्ये उडी घेतल्यामुळे त्याने या सगळ्यामध्ये आता त्याचा श्वास कोंडला आणि त्याला श्वास घ्यायला त्रास होतोय. प्लीज डॉक्टर लवकरात लवकर तुम्ही यांच्यावरती उपचार करा. हे सगळं चालू असताना अद्वैतने कलाचा हात घट्ट पकडलेला असतो, तर तो कलाचा हात सोडायला तयार नसतो आणि कला सुद्धा त्याला सांगत असते, चांदेकर तुला काहीही होणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये तुला काही होऊ देणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत आणि कला दोघं एकमेकांच्या आता हळूहळू का होईना पण एकमेकांना समजून घेऊन एकमेकांना या सगळ्यामध्ये आता सपोर्ट करायला लागलेले असतात पॉझिटिव्ह वे मध्ये, हे आपल्या लक्षात येतं. तोपर्यंत डॉक्टर अद्वैतला घेऊन आत जातात. इकडे कलाचा बांध फुटतो. तिला काजल समजवते, ताई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. सोहम सुद्धा समजवत असतो. कलाचे रडून रडून खूप हाल असतात. सोहम म्हणतो कलाताई तू पाणी घे, तोपर्यंत दिनकर समजवतो. त्यावरती कला म्हणते, बाबा मला स्वतःलाच खूप वाईट वाटतंय, कारण ना या सगळ्याची कारणीभूत मी आहे. मा मी त्या आगीच्या आतमध्ये गेले नसते ना तर कदाचित चांदेकरला आत यायला लागलं नसतं. त्यानंतर सुद्धा मीच बोलले की आतमध्ये फोटो अडकलेला आहे आणि फोटो आतमध्ये आहे हे म्हटल्यामुळे तो अजून आतमध्ये गेला आणि त्याने स्वतःवरती हे संकट ओढवून घेतलं. बाबा या सगळ्याला मी कुठेतरी कारणीभूत आहे, बाबा मला खूप टेन्शन आले. यावरती दिनकर म्हणतो, खरं सांगू का तर या सगळ्यामधून अद्वैतरावांचं एक वेगळं रूपच आपल्याला पाहायला मिळालं आहे. बघतेस ना तू, अद्वैतराव तुझ्यासाठी काय काय आणि काय काय करायला तयार झालेले आहेत. म्हणजे आता त्या माणसाला वरून तू जज करत होतीस आतापर्यंत, त्यांचा राग राग करायचीस, त्यांना नको नको ते बोलायचीस, पण खरं सांगू, जो माणूस मनाने खूप चांगला असतो ना तोच माणूस या सगळ्यामध्ये दुसऱ्यांसाठी काहीतरी करू शकतो. आणि ज्या माणसाबद्दल आपल्याला काही वाटतं ना त्या माणसासाठी माणूस नक्की धावून जातो. बघ, अद्वैतरावांनी तुझ्यासाठी इतकं केलंय, त्यांना तुझ्याबद्दल नक्कीच काहीतरी वाटतं आणि माणूस म्हणून ते खूप चांगले आहेत आणि म्हणून त्यांनी हे केलंय. आता तुझी वेळ आलेली आहे, तुला खचून चालणार नाही, तुला अद्वैतरावांसाठी धीर धरायला पाहिजे, त्यांच्यासाठी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. खंबीरपणे उभं राहत तू या परिस्थितीवरती मात करू शकतेस, मला खात्री आहे. असं म्हणत दिनकर आपल्या मुलीला मोटिवेट करत असतो की अद्वैतने त्याचं कर्तव्य केलंय, आता तुला तुझं कर्तव्य करत त्याला बरं करायचं आहे आणि त्यासाठी तुला खचून चालणार नाही. असं म्हणत इकडे आता दिनकर कलाला समजवत असतो. कला तिकडे उदास बसलेली असते आणि तिला खरंच दिनकरचं म्हणणं कुठेतरी पटतं की या सगळ्यामध्ये अद्वैत ज्या वेळेला आपण सगळेजण अडचणीत अडकलेलो होतो तेव्हा आपल्या सगळ्यांना सांगत होता, धीर खचू देऊ नका, ही पण परिस्थिती जाईल आणि या पण परिस्थितीमधून आपण वाट काढू, या सगळ्यामध्ये जे कुणी हे केलंय त्याला शोधून काढू, तू काळजी करू नकोस खरे, मी तुमच्या पाठीशी आहे, मी तो गुन्हेगार शोधीन, मी त्याला शिक्षा देईन, आपण पुन्हा हे सगळं उभं करू. हे सगळे वाक्य तिच्या कानात येतात आणि नंतर अंबाबाईचा फोटो आणण्यासाठी अद्वैतनी जी झेप घेतलेली असते ती आठवते. त्यानंतर अद्वैत रिक्षात जे बोलत असतो ते आठवतं आणि कलाला या सगळ्यामध्ये अद्वैत किती चांगला आहे आणि आपण त्याच्याबद्दल खरंच खूप मोठा गैरसमज करून घेतला होता हे आता समजतं. म्हणजे वाईटातून काहीतरी चांगलं घडतं असं म्हणतात ते असं. इतका वाईट प्रसंगातून दोघं एकमेकांना चांगल्या रीतीने ओळखून आता त्यांचा संसार सुरू होणार असतो. इकडे कला अंबाबाईची प्रार्थना करते, आई अंबाबाई, तुझा फोटो आणण्यासाठी अद्वैतने पुन्हा तिकडे गेला आणि त्याची ही अवस्था झालेली आहे, तू मला निराश करू नकोस, या सगळ्यामध्ये अद्वैतला बरं कर, आता माझी भक्ती फक्त तुझ्यावरतीच आहे, आशा फक्त तुझ्यावरतीच आहे. असं म्हणत कला रडत असते आणि आता अंबाबाईची प्रार्थना करते. दिनकर म्हणतो, अंबाबाई तुला नाराज करणार नाही आणि चांगल्या माणसांसोबत कधीही वाईट करणार नाही, अद्वैतराव चांगले आहेत, कुणासाठीही धावून जायची त्यांची वृत्ती आहे, त्यामुळे अंबाबाई भलंच करेल असं म्हणत दिनकर आपल्या मुलीला समजवत असतो. त्यातच आता जी सरोज ताडकन घरातून निघालेली असते ती इकडे येते आणि काय झालं काय झालं असं म्हणायला लागते. कुठे आहे अद्वैत? यावरती संगीता सांगते डॉक्टर त्यांच्यावरती उपचार करतायत. मग ती कलाकडे रागारागात पाहते, काय झालं, अशी कशी अद्वैतची अवस्था झाली? मग कला घडलेला सगळा प्रकार इत्यंभूत सांगायला लागते. कला सांगायला लागते, की माझ्या माझ्या या दुकानाला आग लागली होती. दुकानाला आग लागल्यावरती चांदेकर तिकडे आला आणि आगीमध्ये त्यांनी उडी घेतली. मी आतमध्ये होते, मला वाचवलं. त्यानंतर बाहेर आल्यावरती पुन्हा त्यांनी आतमध्ये फोटो आणण्यासाठी गेला असं म्हणत कला घडलेला प्रकार सांगते. यावरती सरोज म्हणते मला माहितीच होतं हे असं काहीतरी घडणार. म्हणजे कसं आहे ना, तू आमच्या घराला लागलेली पनवती आहेस, पनवती. ज्या वेळेपासून तू आमच्या घरात आलेस ना, आमच्या घराचं सुख चैन सगळं निभावून गेलेलं आहे, सगळं नेस्तनाबूत झालंय. यावरती आता इकडे सोहम सांगायला लागतो, काकी तू शांत बस, अद्वैत दादावरती उपचार सुरू आहे, डॉक्टर उपचार करतायत, थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर येतील आणि आपल्याला जे काही आहे ते सांगतील असं म्हणत आता इकडे सोहम सरोजला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण शांत बसेल तर ती सरोज कसली, तिला कोणाला ना कोणाला तरी डिवचल्याशिवाय, कोणाला ना कोणाला तरी त्रास दिल्याशिवाय कधीही कसं बरं वाटतच नसतं ना. त्यामुळे ती म्हणते गप्प बस, हे सगळं हिच्यामुळे घडलेलं आहे. ही आणि हिची बहीण जेव्हापासून आमच्या घरात आलेले आहेत ना तिथपासून आमच्या घरामध्ये हा असा प्रसंग चालू आहे. यांच्याशिवाय आमच्या घरामध्ये कसलं कसलं सुख येत नाहीये असं म्हणत सरोज चिडते. इकडे आता तिला सोहम शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण सरोज तितकीच पेटून उठत असते. त्यावरती आता सरोजचं हे अद्वातद्वा बोलणं काही संगीताला सहन होत नाही आणि संगीता म्हणते, सरोज मॅडम काय बोलताय, माझी कला कधी कुणाच्या वाईटाचा विचार करते का? म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही कलेचा रागराग करताय, तुम्ही कलाचा इतका राग करत असलात तरी माझी कला या सगळ्यामध्ये तुम्हाला उलटून तरी बोलली का? तुमचा तिच्यावरती राग आहे ही गोष्ट वेगळी आहे, पण तुमच्या मनाला सुद्धा माहिती आहे की माझी कला कधीच कोणाच्या वाईटाचा विचार करत नाहीये, कधीच कोणाला काही त्रास होईल असं वागत नाहीये. तुम्ही तिच्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेतलाय आणि तोच समज तुम्ही पक्का केलाय. त्यामुळे तुमच्या मनाला जरी माहिती असलं की कला असं करणार नाही तरी तुम्ही त्याच्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात असं म्हणत इकडे संगीता पहिल्यांदा पहिल्यांदा सरोजला सडेतोड उत्तर देत असते, पण यासाठी सुद्धा सरोजकडे उत्तर असतंच. सरोज म्हणते, वा वा मिसेस खरे, म्हणजे कसं आहे ना, जशी खाण ना तशी माती, जशा तुम्ही ना तशा तुमच्या दोन पोरी. म्हणजे चुकी आपली असली तरी ती चुकी कबूल नाही करायची, ती चुकी कबूल न करता आपलंच घोडं पुढे दामटायचं, दुसराच माणूस कसा चुकीचा आहे हे त्याला समजून सांगायचं आणि इतकं आणि इतकंच फक्त तुम्हाला येतं असं म्हणत इकडे आता चिडलेली सरोज संगीताला सडेतोड उत्तर देते. आणि काय हो, तुमची मुलगी आमच्या घरात आल्यापासून आमचं नुकसानाशिवाय दुसरं झालंय तरी काय? या घरात फसवून ज्या वेळेला ती आली ना तेव्हापासून आमची पनवती सुरू झाली आणि आत्ता तरी काय, माझ्या अद्वैतला ही आगीत लोटणारी कोण होती? हीच ना. हिच्याचमुळे माझा अद्वैत आगीत गेला आणि हिच्याचमुळे त्याला हा सगळा त्रास सहन करावा लागला ना.
ते काही नाहीये, आता न आता मी काहीतरी ऍक्शन घेणार असं म्हणत संगीता आरोप करत असते. इकडे आता सरोज आरोप करत असते, संगीता तिला समजवत असते की ही वेळ नाहीये, पण सरोजला वेळ काळ भान हे काही भानच राहत नाही. आणि आता तोपर्यंत इकडे आता अद्वैतवरती ट्रीटमेंट चालू असते. अद्वैतवरती ट्रीटमेंट चालू असताना डॉक्टर बाहेर येतात आणि कला डॉक्टरांकडे येते. काय झालं डॉक्टर, कशी आहे त्याची तब्येत? यावरती डॉक्टर म्हणतात हे बघा, म्हणजे तसं काय झालंय माहितीये का, त्यांच्या ह्याच्यामध्ये खूप सारा कार्बन डायऑक्साईड आतमध्ये गेलेला आहे, कारण ते ज्या ठिकाणी जळलं त्या ठिकाणी गेले होते ना, त्यामुळे त्यांच्या आता एकदम श्वासामध्ये तो भरून राहिला आणि त्यातच मुळात त्यांना अस्थमाचा त्रास आहे. पंप लगेच न वापरल्यामुळे थोडीशी कंडिशन क्रिटिकल झाले. जोपर्यंत ते शुद्धीवरती येत नाहीत तोपर्यंत आपण काही सांगूच शकत नाही असं म्हणत डॉक्टर आता इकडे कलाला सगळी माहिती देतात आणि तोपर्यंत कला रडायला लागते आणि ती सांगायला लागते मला अद्वैतला भेटायचं आहे. पण त्यावेळेला संगीता आता इकडे उभी असताना सरोज तिचा हात धरते आणि खबरदार, तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झाली ना, खबरदार जर तू आत पाऊल टाकलंस तर गाठ माझ्याशी आहे, जर माझ्या मुलाच्या आसपास फिरकलीस तरी सुद्धा याद राख. यावरती कला म्हणते तो बरा होईल ना, तुम्ही त्याला बरं करा, काहीही करून तुम्ही त्याला शुद्धीवरती आणा. यावरती डॉक्टर म्हणतात हे बघा मॅडम, आम्ही आमचे पूर्णपणे प्रयत्न केलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, देवावरती विश्वास ठेवा. आता कलाकडे फक्त एक आणि एकच हे असतं, डॉक्टरांवरचा विश्वास आणि डॉक्टरांच्या नंतर देवावरची श्रद्धा. आता कलाची ही श्रद्धा अद्वैतला या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा शुद्धीवरती आणणार आहे आणि शुद्धीवरती अद्वैत आल्यानंतर इकडे संगीता तिला भेटण्यासाठी मनाई करणार, पण या सगळ्याच्या उपर जाऊन कला या सगळ्यामध्ये आता सरोजचा सरोजचा सगळा पाण उतारा करत अद्वैतची भेट घेणार आहे आणि या दोघांची लव्ह स्टोरी इथूनच जोमात सुरू होणार आहे.